धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात तिहेरी अपघातात वाहक चालकासह 8 जण जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात महामार्ग पोलीस मदत केंद्राजवळ ट्रक, ST महामंडळाची बस आणि ट्रॉला यांच्यात झालेल्या भीषण तिहेरी अपघातात ST बसचे चालक, वाहक व प्रवाशांसह एकूण 8 जण जखमी झाले. ही घटना रविवार 1 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. धुळे सुरत महामार्गावर पुणे नवापूर ST bus क्रमांक MH 14 MH 1957 ही नवापूरकडे जात असताना महामार्ग पोलीस मदत केंद्राजवळ वाहने थांबलेली असल्याने बसही थांबली होती. त्याचवेळी मागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॉला BR 24 GA 8756 चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याने उभ्या असलेल्या बसला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे बस पुढे लोखंडी अँगल भरलेल्या ट्रकला JJ 12 BY 5515ला जाऊन आदळली. मागील व पुढील बाजूने जोरदार धडक बसल्याने बसचा चक्काचूर झाला. अपघातात बस चालक महेंद्र लाजा गावित 43 जामनपाडा हे बसमध्ये अडकले होते. नागरिकांनी तात्काळ मदत करून त्यांना बाहेर काढले. अपघातात वाहक संतोष वारसू सोंडे वय 41 भुसावळ, तसेच भावना योगेश पाटील वय 22, योगेश पाटील वय 28, राजेश विनायक पाटील वय 45 सर्व साक्री, उषा मोहन गायकवाड वय 35 विसरवाडी, भास्कर हरीश चित्ते 65 नवापूर व वसंत आनंदवाणी वय 55 चिंचपाडा हे जखमी झाले. जखमींना महामार्गावरील रुग्णवाहिकांद्वारे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. बस समोर आदळल्याने ट्रकमधील लोखंडी अँगल बसमध्ये अडकले होते. सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. NH Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.